शुभविवाह या मालिकेच्या वीस नोव्हेंबरच्या भागामध्ये अजूनही अपूर्वाच्या मनामधला डाऊट काही गेलेला नाहीये. ती आता सगळे डॉट जोडत आकाश भूमीने कशा प्रकारे काय काय केलं हे शोधण्याचा प्रयत्न करत असताना ती आता वॉचमनला भेटते. वॉचमनला भेटल्यावर ती सांगते, दादा काल तो बघा ऑरेंज हुडीमधला माणूस आला होता, तर तो आणि आकाश आतमध्ये घरामध्ये आधी गप्पा मारत बसले होते का? यावरती वॉचमन सांगतो, नाही मॅडम, अहो ते घरात नव्हतेच बसले, ते इथेच होते. मी त्यांना किती वेळा म्हटलं की आज जा, आज जा, आज जाऊन भेटा, पण ते भेटायला काही तयारच नाहीयेत. आणि मग मी आकाश बाबांना फोन केला, त्यावेळेला आकाश बाबा खाली आले आणि तिथेच त्या दोघांची भेट झाली. असं म्हटल्यावर ती अपूर्वा म्हणते, ठीक आहे दादा. असं म्हणत अपूर्वाला जी काही माहिती हवी आहे ती माहिती ती काढतीये आणि नेमकं ती वॉचमन सोबत बोलतीये हे सगळं वरतून भूमीने पाहिलेलं आहे. भूमीने ते पाहिल्यावर ती भूमी विचार करते, हिला आता इतकी चौकशी करण्याची गरज काय पडले, म्हणजे हिच्या डोक्यात तरी काय चालू आहे, अजूनही हिच्या डोक्यात संशय आहे का? मग भूमी शहानिशा करण्यासाठी आता इकडे वॉचमनकडे आलेली आहे. वॉचमनकडे आल्यावर ती लगेचच आता इकडे भूमी सांगायला लागते, दादा काय विचारत होत्या अपूर्वाताई? यावरती तो सांगायला लागतो, नाही त्यांना सांगत विचारत होत्या की काल जो कोणी माणूस आला होता तर त्याच्यासाठी C C T V footage आहे का असं त्या म्हणत होत्या. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कुठे C C T V camera लावलाय का असं पण विचारलं आणि तो घरामध्ये आला होता का असं पण विचारलं. त्यावरती मग आता इकडे भूमी सांगते, ठीक आहे मग तुम्ही काय म्हटलात? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, काही नाही, मी त्यांना फक्त इतकंच सांगितलं की म्हणजे नाही तो माणूस घरात गेला नव्हता, ते बाहेरच बोलत बसले होते. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे दादा तुम्ही काही इतकं टेन्शन घेऊ नका. पण भूमीला टेन्शन येतं की का बरं अशा पद्धतीने चौकशी केली जात आहे, म्हणजे हिला सांगितलेल्या गोष्टी आता आपण पटत नाहीयेत तर तिला इतर गोष्टींची चौकशी करायची आहे. तोपर्यंत मग आता ज्या लोकेशनवरती रागिणीचं शेवटचं लोकेशन दिसत असतं तिकडे आता दोघं जण आलेली आहेत. ही दोघं जण तिकडे आल्यावरती मग आता इकडे अपूर्वा सांगायला लागते, तुम्हीच ना ज्या वेळेला रागिणी मॅडमचं पळून गेल्या म्हणा किंवा त्यांचं आता काही त्या गायब झाले म्हणा, तर त्यावेळेला तुम्हीच ड्युटीवरती होतात ना आकाश महाजन यांच्या बंगल्याच्या बाहेर? यावरती तो म्हणतो, हो हो त्यांच्या बंगल्याच्या बाहेर मीच होतो. त्यावरती मग आता अपूर्वा प्रश्न विचारायला लागते आणि ती सांगायला लागते, तुम्ही मला एक गोष्ट सांगाल का, म्हणजे त्यावेळेला तुम्ही काही वेगळं नोटीस केलं असेल तर मला सांगाल का, त्या बंगल्याच्या मध्ये कधीतरी रागिणी पटवर्धन यांनी येण्याची कोशिश तरी केली होती का? यावरती तो म्हणतो, नाही नाही, रागिणी पटवर्धन यांनी कधीही येण्याची कोशिश केली नाही ना त्या कधी त्या आल्या. म्हणजे ज्या वेळेला पहिल्या दिवशी त्या आता गायब झाल्यानं पळून गेल्या पोलिसांना चकमा देऊन, त्याच्यानंतर कधीच त्यांनी पुन्हा आता री एंट्री केली नाही ना इकडे आता कधी आम्हाला दिसल्या ना कधी आकाश महाजन आणि महाजन फॅमिलीला दिसलेल्या आहेत. म्हणजे त्यांनी कायमची एक्झिट घेतलेली आहे. आणि चौथ्याच दिवशी चौथ्याच दिवशी आम्हाला मेसेज आला होता की त्या आता आउट ऑफ इंडिया आहेत आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल काही इतका विचार करायची गरज नाहीये असं म्हणत आता इकडे हवालदार सांगायला लागतात. त्यावरती तरी सुद्धा अपूर्वाचं काही मन भरत नाहीये आणि ती सांगते, तुम्ही सांगू शकाल का मला की त्या रात्री असं काहीतरी वेगळं घडलं होतं का? आकाशभूमीबद्दल म्हणा किंवा इतर घरातल्या कोणाबद्दल म्हणा, आठवा आठवा त्या दिवशी काय घडलं होतं. आता सात वर्षापूर्वी ज्या वेळेला हवालदार तिकडे ड्युटीवरती होते त्यावेळेला नेमकी आता भूमी आणि आकाश दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे आले होते, ते म्हणजे बाहेरून, आणि हवालदारांनी हटकल्यावर ती भूमी सांगते, दादा अहो आम्ही काहीच नाही केलेलं आहे, म्हणजे ह्या आम्हाला खूप त्रास देत आहेत ह्या आणि त्याचसाठी. यावरती तो हवालदार म्हणतो, नाही नाही ताई, तुम्ही काहीही आम्हाला एक्सप्लेनेशन देऊ नका, रागिणी पटवर्धन तुम्हाला किती आणि कसा त्रास देते याच्याबद्दल अख्ख्या सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. असं म्हणत त्यावेळेला घडलेली घटना आता तो हवालदार आत्ताच्या घडीला सांगतोय आणि तो अपूर्वाला सांगतोय की असंच घडलं होतं आणि त्याच वेळेला आकाशभूमी बाहेरून आले होते आणि आम्ही त्यांना विचारलं सुद्धा की इतक्या रात्री तुम्ही बाहेर कुठे गेला होतात, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की ते मॉर्निंग वॉकसाठी गेले होते आणि छोट्या बाळाला घेऊन, म्हणून थोडंसं आम्हाला वेगळं वाटलं, बस त्या रात्री जे काही घडलं ते वेगळं असं हेच होतं. असं म्हणत असताना मग आता तोपर्यंत इकडे अपूर्वा विचार करते, मला काहीतरी डॉट्स आता जुळतायत, म्हणजे आता ते त्या रात्री दुसऱ्या दिवशी म्हणजे रागिणी गायब झाल्यानंतर सकाळी मॉर्निंग वॉकला का गेले असतील. तिच्या डोक्यामध्ये प्रश्नांची सरबत्ती सुरू असताना इकडे भूमी पाहते तर काय, सकाळी सकाळी घराच्या इथे कोणीतरी आता सीसीटीव्ही कॅमेरे इन्स्टॉल करते. भूमीला मात्र आता कळतच नाहीये की नक्की आता ह्यांचं चाललंय तरी काय, म्हणजे या सगळ्यामध्ये हे सीसीटीव्ही कॅमेरे का बसवतायत. तिला आता खूपच टेन्शन आलेलं आहे. आणि त्यानंतर लगेचच आता इकडे दादा थांबा, ओ दादा थांबा, तुम्हाला कोणी सांगितलं हे सगळं काम करायला, पहिलं हे सगळं थांबवा बरं, असं म्हणत भूमी त्यांना थांबवायला सांगते. आणि त्यानंतर ती विचारायला लागते की हे सगळं तुम्हाला सांगितलं कोणी करायला. यावरती ते कॅमेरावाले सांगतात, आम्हाला हे बसवण्यासाठी अपूर्वा मॅडमनी सांगितलेलं आहे, त्यांनी सांगितलं की जितके लवकर होता होईस तोवर हे सीसीटीव्ही कॅमेरे बसवून घ्या. असं म्हटल्यावर ती मग ती सांगते, हे बघा ठीक आहे तुम्ही या इकडे. तोपर्यंत म्हणजे भूमीने पाहेपर्यंत सीसीटीव्ही कॅमेरे ऑलरेडी इन्स्टॉल झालेले असतात आणि त्यामुळे भूमीला आता काही बोलता येत नसतं. पण मात्र भूमी चिडते की काहीही झालं तरी या वेळेला मी गप्प बसणार नाहीये, या वेळेला मी आता अपूर्वाला जाब विचारणार, अपूर्वाला धडा शिकवल्याशिवाय राहणारच नाही, असं म्हणत ती आता चांगली चिडलेली आहे. बरं हे सगळं चालू असताना मग आकाश पण खाली येतो. आकाश ज्या वेळेला खाली येतो आणि त्याच वेळेला तो म्हणायला लागतो, ठीक आहे तुम्ही या बरं आता. आकाशला तमाशा नको असतो, पण भूमीने ठरवलेलं आहे की या वेळेला मी आता अपूर्वाला जाब विचारणार म्हणजे विचारणार. अपूर्वा आता इकडे तिकडे आलेली आहे आणि ती विचार करते नाही सात वर्षापूर्वीचं जे काही सत्य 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 म्हणून मला आता इकडे निनावी कॉल आले, निनावी हे सांगितले, तर सात वर्षापूर्वी काहीतरी असं घडलंय जे आकाश आणि भूमी लपवत आहेत आणि ज्या वेळेला ते बाहेर गेले होते त्याच्यामध्येच काहीतरी त्यांचं सिक्रेट दडले. पण काय काय नाही नाही मला या सगळ्यामध्ये आता शोध घेतल्याशिवाय गप्प बसता येणार नाहीये असं ती विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग आता तिला आठवतं की म्हणजे काय पुढे आता काम करायचंय किंवा या सगळ्यामध्ये आता पुढे तिला काय करायचंय. आणि त्याच वेळेला तिला त्या माणसाचं म्हणजे हवालदाराचं बोलणं आठवतं की त्या रात्री ते बाहेर गेले होते आणि ती विचार करते हाच एक क्लू आहे, याच क्लूवरून मी आता त्यांना शोधण्याचा नक्की प्रयत्न करेन. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अपूर्वाला इकडे कॉल आलेला आहे. अपूर्वाला कॉल आल्यावरती बलदेव तिला सांगतोय, अपूर्वा लवकरात लवकर ताबडतोब तू आता इकडे निघून ये. अपूर्वा सांगते, बलदेव अरे नाही येऊ शकत आहे मी, काम आहे माझं सगळं. असं म्हटल्यावरती आता इकडे बलदेव सांगायला लागतो, हे बघ अपूर्वा, काही झालं तरी सुद्धा तुला लवकरात लवकर सगळ्यांनी बोलवलेलं आहे, तू मला सांग लवकरात लवकर तू आता ये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अपूर्वाची वाट पाहत सगळेजण थांबतायत. बलदेवला कळतच नाहीये की नक्की आता काय झालेलं आहे, का बरं सगळेजण अपूर्वाची वाट पाहत आहेत. त्यावरती आकाश सांगायला लागतो, थांबा अपूर्वा आली की आपल्याला कळेल काय आहे ते. असं म्हणत सगळेजण अपूर्वाची वाट पाहत थांबलेले असताना फायनली अपूर्वा येते आणि काय झालंय, काही इमर्जन्सी आहे का, तुम्ही का बरं मला असं अर्जंटमध्ये बोलवून घेतलं असं म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग लगेचच आता इकडे भूमी सांगते, हे फोटो बघितलेस? त्यावरती अपूर्वा म्हणते कसले फोटो? आणि त्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघ हे फोटो आहेत डायनिंग टेबलचे, म्हणजे हे आपलं डायनिंग टेबल ज्याच्यावरती आपण जेवायला बसतो ते डायनिंग टेबल चेंज करायचं आहे आणि ते चेंज करण्यासाठी आता इकडे अनेक ऑप्शन बोलवलेले आहेत, प्रत्येकाकडून ऑप्शन आता घेण्यात आलेले आहेत आणि प्रत्येक जणाने आता आपले आपले ऑप्शन देण्याचा प्रयत्न केलाय. पण असं असताना एकट्याने निर्णय घेतलेला नाहीये किंवा एकट्याने या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे ठरवलेलं नाहीये की कोणतं डायनिंग टेबल घ्यायचं. या घरामध्ये जे काही असेल ना ते सगळं सगळं एकमेकांना विचारून केलं जातं म्हण किंवा एकमेकांना या सगळ्यामध्ये बोलून केलं जातं म्हण, प्रत्येकजण इंडिव्हिज्युअली आपलं मत देत नाही. यावरती इकडे अपूर्वा म्हणते, पण तू हे मला का सांगतेस? यावरती भूमी म्हणते, तू सीसीटीव्ही कॅमेरे लावलेस आणि ते सीसीटीव्ही कॅमेरे ज्या वेळेला तू लावलेस त्यावेळेला तुला विचारावंसं वाटलं नाही आम्हाला की नक्की आता काय करायचं, कसे लावायचे? यावरती अपूर्वा म्हणते, मी तर फक्त विचार केला होता की ठीक आहे सीसीटीव्ही कॅमेरेच तर आहेत नाही, मग जर का सीसीटीव्ही कॅमेरेच असतील तर मी ते चांगल्यासाठीच तर लावले होते, मला असं वाटलं होतं की घराची सिक्युरिटी राहील आणि म्हणून मी हे सगळं केलं होतं, पण ठीक आहे तुला आवडलं नसेल तर मी तुला सॉरी म्हणते आणि यापुढे कधीच असं माझ्याकडून होणार नाही असं पण सांगते. यावरती भूमी सांगते, हो यापुढे असं कधी झालंच नाही पाहिजे. यापुढे कोणत्याही बाबतीमध्ये मला आता हलगर्जीपणा अजिबात नको आहे, असं म्हणत प्रेक्षकांनो भूमीने आता इकडे अपूर्वाला चांगलाच फटकारलंय आणि अपूर्वाला फटकारत तिने आता सांगितलेलं आहे, काही झालं तरी सुद्धा या घरामध्ये पुन्हा पुन्हा अशा चुका झाल्या नाही पाहिजेत, तू या चुका टाळण्याचा प्रयत्न कर. अपूर्वा आता थोडीशी गडबडले म्हणा किंवा थोडीशी घाबरले म्हणा, तिला हा सगळा प्रकार आता अजिबात काही आवडलेला नाहीये आणि त्यानंतर ती सॉरी म्हणते आणि सॉरी म्हणून ती आता ताबडतोब तिकडून निघून गेलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे आकाश थांबवण्याचा प्रयत्न करतोय. भूमी अगं जाऊ दे ना, कारण आकाशला आता कोणत्याही प्रकारचे वादविवाद नको आहेत, पण भूमी काही ऐकायला तयार नाहीये. आणि त्यानंतर मग आता इकडे अपूर्वा रागाने निघून गेले, पाठोपाठ बलदेव गेलाय. बलदेव सुद्धा कुठेतरी थोडाफार हर्ट झालेला आहे आणि त्यानंतर मग आता तो निघून गेल्यावरती भूमीला आकाश सांगतो, इतकी काय रिॲक्ट करण्याची गरज होती? भूमी म्हणते होती आणि भूमी तिकडून निघून जाते. भूमी तर निघून गेलेली आहे आणि इकडे अथर्व आणि मानसी हे दोघं सुद्धा निघून गेले, सगळ्यांच्या समोरच सोक्षमोक्ष झालेला आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे ज्या वेळेला आकाश रूममध्ये येतो तो भूमीला समजावतो, भूमी मला नाही वाटत की तू इतकं ओव्हर रिॲक्ट करायला पाहिजे होतंस. हे बघ, या सगळ्यामुळे उगाचच वादविवाद होऊ शकतात, इतकं हायपर पद्धतीने तू रिॲक्ट होण्याची काहीच गरज नव्हती. यावरती भूमी म्हणते का नव्हती, कारण आता काही झालं तरी सुद्धा त्या कॅमेरे लावतायत, ते कॅमेरे लावताना त्यांना विचारायला नको का? त्या जर का या घराचे नियम आता सगळे धाब्यावरती बसवत असतील तर मला बोलायलाच पाहिजे. कुटुंब प्रमुख म्हणून माझी काहीतरी जबाबदारी आहे ना, आणि ती जबाबदारी मला बोलायलाच पाहिजे. ते काही नाहीये. अपूर्वाचं जरा अतीच झालेलं आहे. अपूर्वा प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला लागलेली आहे. इकडे अपूर्वावरती येते आणि ती आता अभिजितचे कान भरण्याचं काम करायला लागलेली आहे आणि ती सांगते आहे, सांग ना मी काय चुकले? मी फक्त या घराच्या भल्याचा विचार केला ना की या घरामध्ये आता कॅमेरे नाही आहेत, काही लोक येतात, छोटी पोरगी आहे आपली, आणि काहीही झालं तरी सुद्धा सिक्युरिटीसाठी मी हे सगळं केलं ना. यावरती तो म्हणतो, हे बघ तू जे केलंस ते तुझ्या जागी बरोबर आहे, पण भूमी सुद्धा तिच्या जागी बरोबर आहे. का सांगतो तुला मी, कारण ना घराची घरातली कोणी इथिक्स किंवा घरामध्ये काही स नियम ह्याच्या बाबतीत ती खूप पर्टिक्युलर आहे. तिला आता नियम इकडे तिकडे झालेले बिलकुल चालत नाहीये, इकडची गोष्ट तिकडे चालत नाहीये, ती तिच्या मनाप्रमाणेच आता सगळं वागते आणि त्याचसाठी ती बोलली. तिचं म्हणणं मनावरती लावून घेऊन तू स्वतःला उगाचच त्रास करू नकोस, कारण कसं आहे ना, भूमी या सगळ्यामध्ये चुकीची नाहीये असं म्हणत तो आता भूमीची बाजू घेतोय. यावरती ती म्हणते, मी म्हणतच नाहीये की भूमी चुकीची आहे म्हणून, पण माझी सुद्धा बाजू आता ऐकून घ्यायला हवी होती ना. मला या घराच्या सिक्युरिटीची खूप चिंता वाटते आणि त्याचसाठी मी हे सगळं करते, हे समजून घ्यायला नको होतं का? यावरती तो म्हणतो, तुझं म्हणणं मला पटतंय. यावरती आता हळूहळू हळूहळू तिने बलदेवला बरोबर आपल्या रीतीने आपल्या पद्धतीने वळवून घेतलेलं आहे आणि बलदेवला या सगळ्यामध्ये आता बरोबर बैल बनवून ठेवलेला आहे.
आणि बलदेव आता होला हो होला हो, जो बलदेव आत्तापर्यंत आकाश आणि भूमी यांच्या बाजूने यांच्या विरोधात काहीही ऐकत नव्हता, आज त्याला अपूर्वाचं म्हणणं पटतंय, आज त्याला अपूर्वा जे काही बोलते ते योग्य वाटतंय आणि हेच आता भूमीला आवडत नाहीये. आकाश सांगतो, हे बघ मला काय वाटतं माहितीये का, तू काय करायला पाहिजे होतंस, तिला एकांतामध्ये घ्यायचं आणि एकांतामध्ये सांगायचं, सगळ्यांच्या समोर सांगायची काय गरज आहे. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, काही गोष्टी सगळ्यांच्या समोर आता झालेल्या चांगल्या असतात. मला असं वाटतंय की मी काही चुकीचं केलेलं नाहीये. म्हणजे तिने तर बलदेव दादांचा इतका काही ब्रेन वॉश केलाय ना की हे बलदेव दादा आधी आपण जे म्हणायचो ना त्याला हो करत होते, पण आत्ता नाही, आत्ता ती जे काही बोलते ना त्याला हो करतात. त्यामुळे ती घरातल्या प्रत्येकाचा असाच जर का ब्रेन वॉश करत राहिली ना तर आपल्यासाठी ही कठीण गोष्ट आहे. मला नाही वाटत की मी जे काही केलंय ते चुकीचं केलंय, मी केलंय ते योग्यच केलंय. इकडे तोपर्यंत अपूर्वा सांगते, हे बघ, त्यांना जर का मला बोलायचं होतं तर त्यांनी जर का एकटीला मला बोलवलं असतं आणि मला एकटीला बोलवून त्या बोलल्या असत्या तर कदाचित मी या सगळ्यामध्ये त्यांना आता एक्सेप्ट पण हे त्याचं बोलणं केलं असतं. पण तू बघितलंस ना, त्या मला एकटीला न बोलवता चार चौघामध्ये बोलवून असं बोलल्या. कितपत योग्य होतं हे तुला पटतंय का की त्यांनी चार चौघामध्ये बोलवून माझा अपमान केला, चार चौघामध्ये बोलवून आता मला त्या असं म्हटल्या. यावरती आता इकडे सांगायला लागतो बलदेव, ठीक आहे म्हणजे चुकलं असेल भूमीचं, तिने चार चौघात येऊन तुला नाही विचारायला पाहिजे होतं, तिने पर्सनली येऊन तुला सांगितलं असतं तरी सुद्धा चाललं असतं, पण ठीक आहे ना, ती तिच्या तत्वांवर ती ती पक्की आहे आणि त्यामुळे तिला आता तिची तत्व सोडायची नाही तर नको ना तू सुद्धा एवढा काळजी करूस, असं म्हणत आता इकडे तो तिला बोलत आहे. पण त्यावरती अपूर्वा विचार करते, माझी खेळी अचूक चाललेली आहे, यांच्यामध्ये फूट पडण्याचा जो काही मी प्लॅन केलाय तो प्लॅन आता वर्कआउट व्हायला काहीच हे नाहीये. खरं सांगायचं तर आता हळूहळू हळूहळू या बलदेवला सुद्धा त्यांच्याबद्दल बरंचसं काही वाटायला लागले. एक एक करत सगळी माणसं भूमी तुझ्यापासून मी तोडणार आहे. अचानकपणे आता इकडे आकाश भूमीला बोलवतो आणि भूमी भूमी ह्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे एक गोंधळ होऊ शकतो, तुला कळतंय का? यावरती भूमी म्हणते, काय झालंय आकाश? यावरती तो सांगतो, तुला माहित नाहीये, म्हणजे जर का आपल्याला ब्लॅकमेल करणारा माणूस आता पुन्हा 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 या घरामध्ये येत राहिला किंवा त्याला या घरामध्ये येण्याची आता हे झालं तर तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होईल, मग त्याचं सत्य सगळ्यांच्या समोर येईल, आपल्यासाठी ही खूपच मोठी धोकादायक गोष्ट आहे असं आता आकाश भूमीला सांगतोय. पण त्याच वेळेला मग आता भूमी सांगते, मग काय करायचं आपण? यावरती आकाश म्हणतो, तू चिंता करू नकोस, बघूया आपण काहीतरी करूया, असं म्हणत आकाश बाहेर पडलाय. आणि त्याच वेळेला आकाश आता भूमीला कॉल करतोय. कॉल करून तो आता भूमीला या सगळ्या गोष्टी सांगतोय की मला असं वाटतंय की आपल्या बंगल्यामध्ये कोणीतरी नजर ठेवून आहे, काहीतरी गडबड आहे. आणि त्यानंतर मग आता जो माणूस बंगल्याच्या बाहेर घिरट्या घालत होता त्या माणसाचा पाठलाग करत हे दोघं जण आलेले आहेत. ते म्हणजे तो माणूस जिथे पोहोचलाय तिथे तो पोहोचलाय अपूर्वाला भेटायला. अपूर्वा भेटून तर अपूर्वा पैसे देते आहे, म्हणजे हा माणूस अपूर्वाचाच आहे आणि अपूर्वानेच त्याला पाठवले ही या दोघांची खात्री जमा झालेली आहे.